आंदोलक इथं कोटींच्या कमी नाही, कोटीच्या पुढीच भाषा करायची, इथं लाखांमधला नाहीच विषय. येणार तर मराठा कोटीनं आलेला आहे, आता पोहोचलाय सध्या. हा हित भाषा आहे जिथे नाही. ह्या सरकारनं मराठ्यांची अडवणूक करू नये एवढी त्यांना विनंती आहे. 50% आतलं ओबीसी मधल्या आरक्षणाची मागणी द्यावी तरच आम्ही येणार. आणि कुठे गेला तो शेंडगे साहेब, कुठे गेले? आम्ही पण परवानगी घेतल्या म्हणले इथं. एक तर आम्ही बघायला आलो होतो त्यांना इथं आधी येऊन की हाय का बाबा प्रकाश शेंडगे इथं येऊन घेऊन बसलाय का? त्यांना त्यांच्या सोबत माणसं जायला तयार नाहीत ओबीसी बांधव. काल धाराशिवमध्ये सभा फेल गेली आहे लोकांची, 1000 माणसं नव्हती. ह्यांच्या सोबत कुणीही नाही. मराठा समाज आणि इतरही बहुजन समाज, 12 बलुतेदार, धनगर समाज सुद्धा मनोजदादा जरांगे पाटलांच्या सोबत आहे, मराठ्यांच्या सोबत आहेत सगळे. ह्या प्रकाश शेंडगे म्हणले होते, हा म्हणलं होतं तायवाडे बिवाडे सगळे, आम्ही माणसं डुकरं घेऊन होतो. अरे तुम्हाला माणसं यायला तयार नाही, तुम्हाला डुकरच घेऊन यायला पाहिजे होती. आता तर डुकर सुद्धा सापडलेलं नाही, हे गायब आहेत, गायब आहेत ही लोक. याला कोण कुत्र विचाराले?
माझं म्हणणं असं आहे की जरांगे दादा म्हणल्याप्रमाणे आता आपले पवार साहेब, योगेश दादा म्हणल्याप्रमाणे समाज शांत आहे. दादांनी सांगितले त्याप्रमाणे आम्ही पूर्ण रस्त्यानं चालत इथपर्यंत येणार आहोत. आम्हाला काय सांगितले त्यांनी, आम्ही आतापर्यंत शांततेत आलो ना आम्ही आंदोलन. आता तुम्ही थोड्यासाठी आम्हाला गालबोट लावायचा का प्रयत्न करता? तुम्ही असं ठरवलंय का की मराठ्यांना बाबांनो तुम्ही असं कुठेतरी खिंडीत गाठायचं आणि बाबांनो कुठेतरी गालबोट मराठी समाजावरच ढकलायचं? असं होणार नाही. मनोजदादांनी काय सांगितलंय, आम्ही इथपर्यंत शांततेत येतो, शांततेत येतो आम्ही इथपर्यंत. आणि दुसरी गोष्ट की जो आपल्याला गालबोट लावायचा प्रयत्न करतोय त्याला आपण पकडून पोलिसांच्या ताब्यात देऊ. मग तुम्ही आमच्यावर समाजा बांधवांचा हाल का करताय? एवढा समाज जो आम्ही आता 3-4 दिवसापासून इथं आलो, आम्ही गनिमी कावा करत इथपर्यंत पोहोचलो. कशासाठी पोहोचलो की बाबा तिकडं तुम्ही आम्हाला सोडणार नाही माहित आहे, कारण हे तुम्ही पूर्ण म्हणजे निष्क्रियत आहे.
निश्चितच. आजची एक बैठक सुरू आहे, तुम्हाला काय वाटतं, काय तोडगा निघण्याची शक्यता आहे का? आझाद मैदानावर गुलाल उधळला जाईल की आंदोलन सुरू राहील?
हे बघा, तोडग्यांवरती एकच तोडगा आहे म्हणून दादाने सगळं स्पष्ट सांगितलेलं आहे. 50% आतलं ओबीसी मधलं आरक्षण, महाराष्ट्रातल्या मराठ्यांना कुणबीचे दाखले, अशी एक भूमिका आहे. हे जर आरक्षण दिलं तर आम्ही सगळेजण इथं गुलालच उधळायला आलोय. हे जर नाही दिलं तर आम्ही मिळेपर्यंत इथंच थांबणार. आणि तुमचा टांगा पलटी आहे. येणाऱ्या इलेक्शनमध्ये तुम्ही जर आरक्षण नाही दिला तर त्याची फळं तुम्हाला भोगावं लागणार.